Audio Jungle.
चे खासदार आमचे वसंतरावजी चव्हाण साहेब या आदरांजली वाहत असताना काँग्रेसमध्ये नांदेड जिल्ह्यात पोरका झालेला आहे. आणि ज्यावेळेस काँग्रेस पक्षामधून अशोकरावजी चव्हाण साहेब काँग्रेस सोडून बी जे पीमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्हा काँग्रेस पोरका झालेला होता. परंतु माननीय आमचे नेते वसंतरावजी चव्हाण साहेब काँग्रेस काँग्रेस पक्षाची पताका स्वतः खांद्यावर ठेवली आणि काँग्रेस पक्षाला एक जीवदान दिलं आणि त्याला पक्षाकडून साहेबांना उमेदवारी मिळाली. मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी कसल्या प्रकारचा धैर्य धैर्यानं मोठ्या जनतेचा आशीर्वादाने निवडून आले. परंतु काही काळातच थोडक्यात दोन दिवसाच्या आज आजारामुळे त्यांना नांदेड येथे दवाखान्यामध्ये किम्समध्ये ॲडमिट करावं लागलं आणि बऱ्याच दिवसापासून दोन चार आठ पंधरा दिवसापासून ते आहेत दवाखान्यामध्ये आणि ते आज चार चार वाजता ते आपल्या निघून गेलेले आहे. आणि आपला नांदेड जिल्हा हा पोरका झालेला आहे काँग्रेस. आणि त्यांच्या कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून मी एक दुःखदपणे श्रद्धांजली अर्पण करतो. कारण का मी आमची त्या त्यांनी मला स्वतः एक निवृत्ती कांबळे एक आमच्या कुटुंबातला म्हणून समजत होते आणि मी कुटुंबातलाच व्यक्ती म्हणून श्रद्धांजली अर्पण करतो. आणि शेवटी मी बोलत असताना या नांदेड जिल्ह्यातले मोठमोठे नेते आहेत, जे कोणत्याही पक्षाचे, बी जे पी असो, का कोणत्याही पक्षाचे, शिवसेना असो, कोणत्याही असो, आणि माननीय अशोकराव चव्हाण असतील, भास्कर पाटील असतील, प्रताप पाटील चिखलीकर असतील, या नेत्यांना त्यांनी उद्या अंत्यविधीला आल्यानंतर सुद्धा श्रद्धांजली अर्पण करतात. मला एक दुःखद अशी बातमी सांगायची आहे की ही स- श्रद्धांजली अर्पण करताना त्यांनी श्रद्धा श्रद्धांजली अर्पण करताना माननीय बंडू पाटलाला त्याचं वारस म्हणून बिनविरोध करण्याची विनंती करतो आणि त्यांनी वारस करतील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या आत्म्यास सुख शांती मिळो एवढं बोलतो, थांबतो.
आज सकाळी नायगावहून एक फोन आला साडेपाच पावणे सहा वाजता आणि अतिशय दुःखद बातमी कळाली की आमचे संततुल्य आमचे नेते वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आम्ही चव्हाण साहेबांना लहानपणापासून ओळखतो. त्यांचा स्वभावासारखा व्यक्ती होणे अतिशय दुर्लभ आहे. अगदी सामान्यातून सामान्य व्यक्तीला मध्ये मिसळणारे, आवाज देऊन बोलणारे नेते आमचे. आज त्यांनी आपलं जीवन संघर्ष संपला. आज त्यांचं युद्ध, मृत्यूशी जे युद्ध होतं त्यांचं, ते संपलं. मी माझ्या कुटुंबियांतर्फे आणि आमच्या सगळ्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडी किंवा कोणताही व्यक्ती असेल, तर त्या सगळ्या सामान्य जनतेतर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मेरा नाम फिरदौस फातिमा मुमताज़ अली है. मैं महिला शहर अध्यक्ष कांग्रेस कमेटी से हूँ. आज जो वसंतराव चौहान साहब का जो डेथ हुई है, उन उनके लिए मेरी बहुत बहुत भावपूर्ण श्रद्धांजलि है. जैसा कि अशोक चौहान साहब जब कांग्रेस छोड़ के चले गए थे तो हमको लोग ताने मारते थे कि आपका कांग्रेस का सहारा कौन है. तो वसंतराव चौहान साहब ने जब सहारा दिया था कांग्रेस को तो हमको बहुत खुशी हुई थी कि आज हमको वारिस मिल गया बोल के. लेकिन फिर से आज हम एक बार फिर से आज कांग्रेस यतीम हो गई, आज फिर से कांग्रेस का सहारा चला गया. इसका हमको बहुत बड़ा गम है और दुख है. कांग्रेस कार्यकर्ता, पूरे देगलूर की कांग्रेस कमेटी, ये तमाम में सब में पूरा आज गम का माहौल छाया हुआ है. आज बहुत बड़ा धक्का लगा हुआ है हम लोगों को कि आज हम में से एक बहुत अजीम हस्ती हाथ साथ छोड़कर चली गई, जो आज एक ज़ेर सरपरस्त के तौर पे हमारे सर पे थी और बुज़ुर्ग हस्ती भी थी.
Audio Jungle.